तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका ताज्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता की माझा जो अवतार झालाय कशामुळे झालाय, कारण मी एक शेतकरी आहे. शेतकरी आहे म्हणून शेती करतो मित्रांनो, कारण काळाची गरज आहे, शेती ही केली पाहिजे. शेती केली पाहिजे, पण का शेती केली पाहिजे हे आधी कळायला पाहिजे माणसाला. तर शेती का करायची मित्रांनो, शेती केल्यानं काय होतं, ह्याचा फायदा काय, तर तोटा काय, तर जरा ऐकून घ्या. कारण की मी काय लय वेळ तुमचा घेणार नाही, फक्त एक मिनिटं घेतो, तेवढं तुम्ही ऐका. तर शेती करण्याचं खरं कारण म्हणजे शेती करायला मला मनापासून आवडते, खरं का अर्पित आहे, म्हणून मी शेती करतोय.
हं. हं. त्या आधी पानं तोडून टाकायची बंद करा. सगळी मका उपटून टाक चाल.
ती शे तर नमस्कार मित्रांनो, ही मकाची पानं नाही, ती गवताची पानं आहे. ती गवताची पानं जर अशी तोडून टाकली सगळीकडे तर गवत पहिल्यांदा नष्ट होतं. नष्ट झाल्याबरोबर जे आपण पानं, तर बघा मित्रांनो, पानं जर तोडून आपण धानाच्या कडाला टाकली म्हणजे मक्याच्या कडाला टाकली तर त्याच्यापासून कंपोस्ट खत तयार होतो.
हं, राहू द्या. हाय असं येईल उगवून पाऊस घ्या आल्यावर. हम्म. हम्म.
कंपोस्ट खत ज्यावेळेस हा गवत पण उगवत नाही, त्याला माती लागल्या जाते मकाच्या बुडाला, त्याच्यामुळं गवत येत नाही, ही एक फायदा होतो पहिला.
आणि गवत उगवत नाही. हम्म.
शेती का करायची मित्रांनो, कारण की शेतीतून आपल्या ज्वारी पेरल्यावर ज्वारी जी असते त्याची भाकरी तयार होते, आपण भाकरी खातो.
हम्म. ज्वारी, गहू, मूग, उडीद सगळं सांगा की.
हा आता तू सांग की जरा, आता मीच किती वेळ बोलू.
मटकी, तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूर डाळ सगळी जमिनीत उगवते. म्हणून
अगं जमीन नसते, जमिनीच्या वर उगवते अर्पिता, तू पण शेतकरी असून का लागली उगं काय तर बोलायला.
अहो, तसं नाही हो.
मग
मग काय आबाळात उगवते काय?
अगं तसं नाही, जमिनीच्या वर उगवते म्हणायचं ग.
जमिनीवर? अहो, जमिनीच्या वर पण जमिनीत म्हणलं का जमिनीत न कोंबारावर येतो पवनचे पप्पा.
हा हा ब हा ब.